चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक मार्गावरील मोनो रेलच्या ताफ्यात चौथा डबा दाखल झाला आहे. महिन्याभरात चार डब्यांच्या गाडीची जुळणी केल्यानंतर चाचण्यांना सुरुवात होणार आहे. ही गाडी सेवेत दाखल झाल्यानंतर मोनोच्या फेऱ्या वाढणार असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. सध्या मोनोच्या ताफ्यात आठ गाड्या आहेत. त्यापैकी सहा गाड्यांमधून प्रवासी वाहतूक सुरू आहे. दररोज सहा गाड्यांच्या एकशे अठरा फेऱ्या होत आहेत. सध्या या मार्गिकेवर दर अठरा मिनिटांनी गाड्या धावत आहेत. मात्र एवढा वेळ गाडीची वाट पाहणं शक्य नसल्यानं प्रवासी मोनोकडे पाठ फिरवत आहेत. त्यामुळे या मार्गावरील गाडीच्या फेऱ्यांमध्ये वाढ करण्यासाठी नव्या गाड्या खरेदी केल्या जात आहेत. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं अतिरिक्त दहा गाड्यांच्या खरेदीसाठी मेधा सर्वो ड्राईव्ज कंपनीला ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये कंत्राट दिलं आहे. कंपनीकडून पहिल्या गाडीचा शेवटचा डबा वडाळा कारशेडमध्ये दाखल झाला आहे. चार डब्यांच्या एका गाडीची जुळणी महिनाभरात एम एम आर डी एकडून केली जाणार आहे. त्यानंतर या गाडीच्या चाचण्या होऊन गाडी सेवेत दाखल होईल.